केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
कशासाठी आलात?
आमची मुलगी आहे शाळेत.
सरांचं जे एक म- बदलीसाठी काही लोक मागणी करतात, त्यांची बदली होऊ नये यासाठी आपण आले आलात ना?
हो, नाही व्हायला पाहिजे बदली. त्यांनी काय नाही केलं या शाळेसाठी आतापर्यंत.
बोला, तुम्हाला काय काय बोलायचं?
आमचे पहिले तीन मुलं होते या शाळेमध्ये, त्यांना बी काही त्रास नव्हता.
अच्छा,
आणि आता बी आमची भावाची मुलगी शिकली, तिला बी काही त्रास नाही.
बोला, तुमचं नाव?
मंदा
तुमचं काय म्हणणं आहे सर?
माझं म्हणणं, माझी मुलगी इथं आल्यापासून लय बदल झालेला आहे. हे सर पाहिजेच, नाही तर आम्हाला मुलीची टीशी काढून घ्यायची.
म्हणजे सरांची बदली होणे किंवा निलंबन होणे अशी तुमची मागणी आहे?
नाही, हे सर पाहिजेत आम्हाला.
तुमची मुलगी कितीला आहे?
नववीला.
अच्छा, हो. तुम्ही
स्वाती जोगदंड.
तुमचं काय म्हणणं आहे सराबद्दल?
माझी पण मुलगी आहे शाळेमध्ये, नववीमध्येच आहे.
कितीमध्ये आहे? नववीमध्ये आहे. म्हणजे तुमचं म्हणणं काय सर सराच्या बाबतीत?
माझं म्हणणं आहे का त्या सरांनी चांगलं शिकवले मुलीला, शिक्षण चांगलं देते. ते सर आल्यापासून लय बदल झालेला आहे शाळेमध्ये.
तुम्हाला बोलायचं का? ठीक आहे, बोला मेंबर. नाते तुमचं?
हा, माझं ना नातूचं पण शिक्षण चांगलं आहे.
अच्छा,
हो, तेच सर पाहिजे आपल्याला.
ते सर चांगलेच आहेत ते पण. आता कसं असतं, काही बाजू त्याच्या विरोधात गेल्या, आता तुम्ही सगळे इथे जमलात का त्यांची बदली होऊ नये किंवा त्यांचं निलंबन होऊ नये, ते आहे तर समजा इथं सगळं व्यवस्थित आहे.
त्यांचं बदली व्हायलाच नाही पाहिजे. हो, ते आहे तर शिक्षण बी चांगलं आहे आणि आपल्या लेकराला हे पण नाही.
बोला, तुमचं नाव? वाघ, खामगावचे आहात का?
हो, खामगावचे.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, आमच्या मुली दहावीला आहे तर एवढं आजपर्यंत आमच्या मुली एवढ्या हुशार, सगळं शिक्षण संरक्षण सगळं आम्ही पाठवीत नाहीत खामगाव.
अच्छा अच्छा,
हा, या सरच्या भरोशावर आम्ही पाठवतो. हो, सर बदली व्हायलाच नाही पाहिजे सरांची.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे, हे सर आल्यापासून इथं शिक्षणासोबत त्यांची सुरक्षा पण आहे.
हो, सुरक्षा
म्हणजे जे टवाळके करणारे मुलं आहेत ते आहेत पण ते समजा जवळ येत नाहीत किंवा शाळेत येत नाही किंवा रस्त्याला सुद्धा फटकत नाहीत.
अजिबात नाही, नाही तर आमचा प्रॉब्लेम मोठा आहे. मग आम्हाला यायला भीती वाटते मुलांना, मुलींना आमच्या एकदम सर असे संरक्षण आहेत, कुणाचीच हिंमत नाही इथं मुलींना काही हे करण्याची.
अच्छा, बरोबर आहे.
हा, त्यामुळे सर आम्हाला इथं पाहिजे.
या पुढे मॅडम, पुढे या.
माझं नाव सुनीता प्रकाश शेटाळे, कारण माझी पण मुलगी या शाळेत शिकते आणि मला पण वाटतं की सरची बदली नाही व्हायला पाहिजे, कारण सर खरंच चांगले आहेत.
ते जे प्रकार घडला हा निंदनीय आहे.
आणि
सरांची बदली होणे किंवा निलंबन होणे अशी तुमची मागणी आहे.
व्हायला नाही पाहिजे बदली, कारण सरची जर बदली झाली तर आज एवढ्या मुली सुरक्षित आहेत ना शाळेत.
तुमचं सुरक्षित नाहीत.
हा.
सर आहेत तर ह्या शाळेत नाही तर मुलीचं शिक्षणच नाही मग.
ते सर चांगले.
बोला, तुमचं नाव?
सोनाली ढोकणे.
अच्छा, तुम्ही कुठले आहात?
माझी मुल मी खामगावची.
अच्छा,
हा, मुलीचं शिक्षणच नाही जर सरची बदली झाली तर.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बाबा सर आहे तर शिक्षण.
आम्हाला सरच पाहिजे. आम्हाला सर सरच पाहिजे.
तुमचं नाव?
माझं नाव सुरेखा राजेंद्र याटाळे.
बरं,
आम्हाला सरच पाहिजे सर, नाही तर हा
सरांची बदली होणे किंवा निलंबन होऊ नये, सर आहे तर शिक्षण आहे आणि सगळं व्यवस्थित आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा सगळं व्यवस्थित आहे.
तुम्हाला काय?
आम्हाला बी तेच म्हणणं आहे, आमचा मुलगा नववीला आहे, पोरगी सहावीला आहे. आम्हाला खेडकर सर पाहिजे. आम्हाला नाही का पोरं इथं मुसलमानाचे सगळे बसले शिट्ट्या वाजवतेत.
नाही, सर स्ट्रिक म्हणजे सर स्ट्रिक आहेत मान्य आहे, पण सर स्ट्रिक असल्यामुळे सगळे इथं व्यवस्थित आहे तुमचं असं म्हणणं आहे.
हा ते सर सगळं लक्ष ठेवी देत माहिती. आणि तुमचं म्हणणं असेल ते सर नको तर इथं कुलूप लावायचा, सगळं बंदी करायची, कोणतीच मुलगी येणार नाही, मुलं येणार नाही, आमची येणार नाही, त्यांची येणार नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
नाही पण काय नाही केलं सरने शाळेसाठी.
शाळेला कुलूप आमची कुलूप लावायचं.
सर आहेत म्हणून शाळेला सेफ्टी आहे. सर नसले की मग शाळेला काहीच उपयोग नाही, मग शाळा चालून काहीच उपयोग नाही.
हा आम्हाला मुली सांगत आहेत की नाही का ते सर आमचे चांगले आहेत. असं
माझ्या बी मुली दोन येत, मी कामाला जाते ते सरच्या भरोश्यावर. ते सर आले तर माझ्या मुली इथलेच आहेत आम्ही.
तुम्ही कुठले आहात? तागडचे.
हा, आमचे
तुमचं आडनाव?
आमचे पोरं म्हणतात की आमच्या मुला आमचे सर इतके
मालक नाही काही नाही, मुली ते सरच्या नावावर
बरोबर
चांगले खेडकर सर, आमच्या मुली सांगते आम्हाला.
ते सर आले तर आमच्या मुलीला येऊन देणार नाही, आम्ही येऊन देणार नाही.
आम्हाला आमच्या मुली सुरक्षित आहेत सर
हा सर असल्यामुळे
बरोबर.
दुसरी आम्ही इथं टाकलं त्या शाळेत मुली
ते सर नसले की कुलूप लावून घ्यायचं.
म्हणजे तुमच्या मुली दुसऱ्या संस्थेत, दुसऱ्या
सर नाही आले तर आमच्या मुलीला नाही
हा
शाळेतल्या मुली तुम्ही ते सरांमुळे इथं टाकलेले आहेत.
पाठवणार आम्ही.
हा सरांमुळे टाकलेले.
सरांमुळे मुलं मुली घरी इतकं वळण नाही लावत, पण ते सर इतकं वळण लावले पोरीला.
बरोबर आहे.
आम्हाला घरी सांगत आहेत ना ते मुली, म्हणे आमचे सर इतकं जीव लाविते आम्हाला, कशाला बी आम्हाला सांगित ते
सांगत आहेत आम्हाला की हे सर पाहिजे ते.
आम्हाला.
म्हणजे
हा हा सगळे सर पाहिजे, शाळा त्यांच्यामुळे सुरक्षित आहे.
सगळं संसार दिले तर सरांनी सगळं सांगायचं काम नाही.
उद्या मुलं काही म्हणते मग कसं जमल?
मग
तुमचं म्हणणं असं आहे की बाबा तुमचे पाल्य तुम्हाला म्हणतात की ते सरांची बदली होऊ नये.
हा हा बदली नाही आम्हाला.
झाली तर आम्ही शाळा बंद करू शकतो.
ते नवीन कशी येते आणि कशी नाही, हे सर कसे आहेत
तुमचं असं म्हणजे आपण पाहू शकता या महिलांचं असं
नवीन
कसं म्हणा नाही नवीन, आता नवीन लोक कसे येतात आणि कसे नाही ते लोकांना
म्हणणं आहे का ते सर आहेत तर शाळा सुरक्षित आहेत, मुली सुरक्षित आहेत.
रडत
सर जर गेले तर ह्या शाळेला कुलूप लागल्यासारखं असं या महिलांचं म्हणणं आहे, या पाल्यांचं म्हणणं आहे.
हा हा कुलूप, हा कुलूप लागले.
ये ना शाळामध्ये ये ना, नको मध्ये सर आल्याशिवाय शाळातच नाही यायचं म्हणते.
एका मुलासाठी तुम्ही इतकं उचलून धरलं, ते सरांना असं केलं, तुम्ही असं करायला नाही पाहिजे होतं. सगळ्याचं भविष्य आहे माहिती का, एका मुलासाठी तुम्ही सगळ्याला कशाला, हा सगळ्याचं
झाली चुकी त्यांच्याकडून, हाणलं मारलं, चुकी झाली सगळ्याचं सगळ्याचं भविष्य
नाही पण मुली शाळेत येणार नाही ना,
भविष्य आहे. आणि त्या
नाही
कोणाच्या भरोश्यावर पाठवायच्या?
मुलगा कितीला आहे, सहावीला का सातवीला, त्या मुलासाठी तुम्ही असं उचलं, ते सरांना
यायना मुली यायना सर झाल्यापासून यायनात मुली शाळेमध्येच यायनात.
आणि उद्या जर बाहेर काही झालं तर जिम्मा कोण घेणार आहे त्याचा?
काढून टाकलं. हा आमची मुलगी कुलूप लावा शाळेला, कोणी शिकायचं नाही आमच्या मुली.
हे सर इतके ध्यान देतात रागवत नाही का लेकराला?
मागे घ्या, खोटे गुन्हे मागे घ्या. जिल्हा परिषद आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जिल्हा परिषद आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जिल्हा परिषद आमची जान, जिल्हा परिषद आमची जान. चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. परत या, परत या, परत या, परत या.
आपण पाहू शकता की डबल बी आर खेडकर यांच्या समोर प्रत्येक विद्यार्थिनी इयत्ता पाचवी ते दहावी ए
थोडं शांत राहा.
ते पोरं शहाणे जरा
मैदानात उतरले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा बी आर खेडकर मुख्याध्यापक आहे तर आमचं शिक्षण आणि आमची सुरक्षा दोन्ही सुरक्षित आहेत. त्याच्यामुळं आमच्या आमच्यासाठी आमच्या भविष्यासाठी शिक्षकांची बदली होऊ नये, निलंबन होऊ नये. त्यांची जर बदली झाली किंवा त्यांचं निलंबन झालं तर आम्ही आमच्या फीजा घेऊन घरी बसू, पण शिकणार नाही, असं त्यांचं मत आहे. आपण मुलींच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुझं नाव?
मेरा नाम है सोफिया कयूम बागवान. मैं अट्ठा दस दसवीं की कक्षा में पढ़ती हूँ. अगर जब तक हमारे खेड़कर सर को जेडपी हाई स्कूल शाहगढ़ में नहीं लाते तब तक हमको हमारे टेसिया होना. आज के आज अगर खेड़कर सर को जेडपी हाई स्कूल शाहगढ़ में नहीं लाए तो आज के आज हमको हमारे सब लड़कियों के टेसिया होना. ये स्कूल में खेड़कर सर थे तब तक हम बहुत सुरक्षित थे. अब एक बार भी हम इस स्कूल में सुरक्षित नहीं रह पाएंगे, क्योंकि जब तक हमारे खेड़कर सर नहीं आते तब तक हमको हमारे टेसिया होना. अगर खेड़कर सर को आप नहीं लाते तो हमको हमारे टेसिया अभी के अभी इसी वक्त इसी वक्त चाहिए. अगर खेड़कर सर को इसको इस स्कूल में नहीं लाना चाहते हैं तो हमको हमारे इस टेसिया इसी वक्त इसी स्कूल में अभी के अभी सबके सामने हमको हमारे टेसिया चाहिए. हम रास्ते से आते हैं तो हमको सबके सब बोल रहे हैं गया वो खेड़कर, गया वो खेड़कर. ऐसा कोई स्कूल में अगर खेड़कर सर नहीं है तो हमको किसी के भी कोई भी बात नहीं सुन सकते हम. जब तक हम खेड़कर सर आप खेड़कर सर को नहीं लाते तब तक हम किसी के ऐसे बातें नहीं सुन सकते और बातें नहीं सुन सकते. इसीलिए हमको हमारे टीचर अभी के अभी इसी वक्त चाहिए.
परत या, परत या, परत या, परत या,
अजून कोणाला बोलायचं का?
शाळेसाठी आम्हाला खेडकर सर पाहिजे. परत या, परत या.
ए, तुझं नाव?
माझे नाव आदित्य पांडुरंग येवले. आता कोणाची दादागिरी चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, कोणाची दादागिरी चालणार नाही. आतापर्यंत आमच्या पालकांनी आम्हाला फक्त खेडकर सरांच्या विश्वासावरच या शाळेमध्ये पाठवलं, नाही तर आम- आम्हाला नाही की इथे यायची सुद्धा नाही का. पहिलं माझं दहावीमध्ये.
इयत्ता कितीत आहे? दहावीमध्ये आहे. म्हणजे एक तुला म्हणायचं का खेडकर सर वैयक्तिक वैयक्तिक स्वभाव चांगला आहे आणि त्यांची बदली
हा,
मुली आज इथं मैदानात उतरलेल्या आहेत, त्यांची बदली जर झाली तर तुम्ही इथं शिकणार नाही असं तुझं म्हणणं आहे.
नाही नाही शिकणार आम्ही. आमची टिशी वापस घेणार. ते आम्हाला परत पाहिजे. खेडकर सर जर इथं नसतील तर आम्ही टीसी.
तुझं नाव?
माझं नाव वैष्णवी दत्तात्रय मोरे. मी दहावीला आहे. मी कुरणची. ते जर ह्या शाळेत नसले तर आम्ही टीसी वापस घेणार आहोत. परत पाहिजे आम्हाला खेडकर सरांना. आणि ते जर शाळेत हे असले तर आम्हाला संरक्षण वाटतंय.
अजून कोणाला काय बोलायचं का? बात करने के बाद.
मेरा नाम अनप पठान. अगर खेडकर सर स्कूल में नहीं रहे तो हम टीसी लेकर चले जाएंगे, स्कूल में नहीं. परत या, परत या, परत या, परत या, परत या.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. परत या, परत या, परत या, परत या. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
बी आर खेडकर त्यांच्या बाबतीत विद्यार्थिनी विद्यार्थी सगळे आक्रमक झाले आहेत आणि पालकवर्ग आक्रमक झाला आहे. जर खेडकर बी आर हे जर शाळेत आहे तर शाळेची सुरक्षितता, गुणवत्ता सर्व टिकून आहे. आणि मुली आज पाहता पाचवी ते दहावीपर्यंतच्या ज्या मुली आहेत त्या मुली म्हणतात की बाबा बी आर खेडकर आहेत, आम्ही सुरक्षित आहोत, नाही तर आमच्या शिक्षणाचं काही खरं नाही, आम्ही टीसीला काढून घेऊ, आम्ही वर्गाला शाळेला कुलूप ठोकू, असं त्यांचं म्हणणं आहे. आता मुलींच्या प्रतिक्रिया झाल्या, आपण आता मुलांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुझं नाव किती तुझं?
माझं नाव दहावी. आणि आम्हाला खेडकर सर पाहिजे, नाही खेडकर सर नाही आले तर आम्हाला आमच्या टीचर पाहिजे.
हा, तुझं मत काय, काय म्हणणं तुझं? म्हणजे खेडकर सर म्हणजे खे- खेडकर सर बद्दल कोणाचं
मुली मुलींना सुरक्षित आहे खेडकर सर, शाळेला बी सुरक्षित आहे आणि सगळं सगळं जबाबदारी खेडकर सर सांभाळतात. दर शनिवारी सर सर सगळं जबाबदारी करतात.
म्हणजे मला काय म्हणायचं, आता शिक- सरांबद्दल तुम्ही बाजू मांडली बरोबर, पण शिक्षणाबद्दल त्यांचं मत सांगा मला काय ते.
शिक्षणाबद्दल सर सगळे दुसरे शाळेतले शिक्षक खेडकर मुख्याध्यापक शाळेत शिकायला येत नाही, पण सर दररोज त्यांचा क्लास एक एक क्लास त्यांचा दररोज असतो.
म्हणजे शाळा व्यतिरिक्त त्यांचा क्लास चालू असतो का?
हा, हा, पाच वाजता पाच वाजेपर्यंत शाळा घेते सर.
हो. आधीच विद्यार्थी कम आले. एक एक बोला. हा, तुझं नाव?
माझे नाव अनस अकबर बागवान, मी आत्ता दहावीत आणि माझं मत एवढंच आहे की तुम्ही खेडकर सर यांना लवकरात लवकर शाळेत पाठवा, कारण की जेपर्यंत सर इथं आहे तर आम्ही एक एक विद्यार्थी इथं सुरक्षित आहोत. कारण की सर म्हणजे फक्त जे मुख्याध्यापक असतात ते फक्त शिकायला असतात आणि ते आमचे मुख्याध्यापक असे आहे की जे आपले ऑफिस सांभाळून सुद्धा एक्स्ट्रा तास घेतात, वेगवेगळे इथं स्पर्धा परीक्षा राबवितात, ते करतात. एवढं कार्य आहे सरांचं, तुम्ही मानू नाही शकत. जेपर्यंत इथून सर निघतात तर तुम्ही जे प जी इतर लोक जेवढे सर आहेत सर आहेत तेव्हाच हे मुल मुलींना सुरक्षा आहे. जेव्हा सर जातात तर तुम्ही पहा एक एक मॅटर या शाळेत होणार आहे, जवळ शा होणार आहे आणि मुलींना सुरक्षा आहे. मी सांगतो जे पण गावकरी आहे तुम्ही आताच नका पहा, जे विरोध आहे तुम्ही ते पाहू नका. येणारी उद्या उद्याची भावी पिढी तुम्ही शाळेकडची सुधारायची असेल तर तुम्ही सरांना सपोर्ट करा. आपण वापिस सरला आणू खेडकर सरला. मी एवढे मानतो. जय हिंद, जय भारत.
सही बात बोला तूने भाई.
बोल डरू नका.
किती होते?
येता दहावीमध्ये.
तुझं काय म्हणणं आहे सरबद्दल?
माझे म्हणणं खेडकर सर असले तर मुलींना सुरक्षित आहे आणि शाळेला बी सुरक्षित. खेडकर सर नसले तर सगळे काही बी पोरं पोरींना छेडछाड करतात. तर सर दिवाळीच्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये सुट्ट्या असताना सर एक्स्ट्रा तास घेतात आणि चार वाज चार चार वाजल्याच्या नंतर बी सर एक्स्ट्रा एक्स्ट्रा तास घेतात.
अजून कोणाला काय बोलायचं का?
बोलायचे.
दत्तात्रय गाडेकर,
मी इथं दहावीमध्ये शिकवत आहे, पण सर सर्वात आधी म्हणजे सर्व शिक्षकांच्या वरचे म्हणजे शिक्षक आहेत आम्हाला जे मिळणारे खेडकर सर मिळाले होते, तर विनाकारण त्यांच्यावर कोणते खोटे आरोप लावून वगैरे म्हणजे हे केलेलं आहे.
इसके बाद तू बोल रहा है हाँ,
तर आम्हाला म्हणजे खेडकर सर पाहिजेच पाहिजे आणि नाही जर काही होत असलं तर आम्ही शाळेत आम्हाला टी सी पाहिजे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.